बाळापूर तालुक्यातील कवठा परिसरात बिबट्याने एका वासरावर हल्ला केला असून वासरू जागीच ठार झाल्याची घटना बुधवार 20 डिसेंबर रोजी पहाटे गावालगत मन नदी काठी असलेल्या स्मशानभूमीजवळील गायीच्या गोठ्यात घडली आहे. त्यामुळे गावात दहशतीचे वातावरण पसरले आहे. बाळापूर तालुका परिसरात यावर्षी ठिकठिकाणी बिबट्याचा वावर असल्याच्या घटना ऐकवायस मिळत आहेत. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. मात्र वन विभागाने अद्याप त्या बिबट्याला जेरबंद करून परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा दिला नाही. अशातच कवठा गावातील रहिवासी रमेश तायडे यांचे मन नदी काठी गावात असलेल्या गायीच्या गोठ्यातील वासरावर हल्ला करून त्यास ठार केल्याने बिबट्याची भीती आणखीच वाढत चालली आहे. या प्रकरणी वन विभागाने तात्काळ बिबट्या व तत्सम वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ व शेतकरी व पशुपालकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.